पुण्यामध्ये सध्या ओबीसी मोर्चा सुरू आहे. खरं तर या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली होती, तरी देखील हा मोर्चा निघालेला आहे. शनिवार वाड्यापासून हा ओबीसी मोर्चा निघाल्यानंतर काही अंतरावरच पोलिसांनी आंदोलकांना रोखलेलं आहे आणि सध्या थेट दृश्य पुण्यामधून आपण ओबीसी मोर्चाचे पाहतोय. या मोर्चेकऱ्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतले. काही वेळापूर्वी बातचीत देखील झाली आणि त्याच ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे मोर्चेकऱ्यांनी. पोलिसांनी आंदोलनाला परवानगी नाकारली, मात्र आंदोलक आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. आता त्यांची चर्चा सुरू आहे, त्यांना ताब्यात घेतले. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे पुण्यातले प्रतिनिधी किरण ताजणे थेट आपल्याशी जोडले गेले. किरण, काय नेमकी सध्याची माहिती आहे मोर्चाबद्दल, काय अपडेट्स येत आहेत?
अनुपमा, खरं तर आता सध्याच्या घडीला मोर्चेकरी जे होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. प्रामुख्यानं समता परिषदेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आणि त्यासोबतच समीर भुजबळ यांना देखील या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना फरासखाना पोलीस ठाण्याकडे घेऊन गेलेले आहे. पोलिसांचा देखील या ठिकाणी मोठा ताफा या ठिकाणी उपस्थित आहे. आणखी जे काही आंदोलनकर्ते आहेत त्यांना देखील आता ताब्यात घेण्याचं काम सध्याच्या घडीला सुरू आहे. एकंदरीतच हा मोर्चा या ठिकाणी कसा थांबवता येईल त्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू होता. मात्र मोर्चेकरी जे आहे ते आंदोलनावर ठाम होते, मोर्चावर ठाम होते. राज्यातील विविध ठिकाणी ज्या पद्धतीने जसे मोर्चे निघताय तसाही आम्हाला शांततेच्या मार्गाने मोर्चा काढू द्या असं आव्हान मोर्चेकऱ्यांकडून केलं जात होतं. मात्र सध्या पोलिसांनी त्याला विरोध केलेला आहे आणि आता मोर्चेकऱ्यांना ताब्यात घेतलंय. अनुपमा,
अगदी किरण, खरं तर आज पुण्यातलं वातावरण एकंदरीतच या मोर्चानं तापलेलं दिसतंय, कारण मोर्चेकऱ्यांची संख्या पाहता, आंदोलकांची संख्या पाहता बरीच मोठी संख्या आहे. काय एकंदरीतच मागण्या या ओबीसी आंदोलनकर्त्यांनी मांडल्यात आणि पोलिसांबरोबर काही वेळापूर्वी त्यांची बातचीत झालेली दिसते, काय काय नेमकं घडलं त्यावेळी?
प्रामुख्याने यामध्ये पोलिसांकडून कोविडच्या पार्श्वभूमीवर आंदोलन करू नये अशा पद्धतीचा सुरुवातीलाच इशारा देण्यात आला होता. मात्र मोर्चेकऱ्यांनी जे आहे ते आंदोलनावर ठाम राहिलेले आहे. खरं तर गेल्या काही दिवसांमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या विविध बैठकांमध्ये ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं नाहीतर एसईबीसीचं आरक्षण टिकवावं अशा पद्धतीची मागणी करण्यात आली होती. मात्र ती मागणी ज्या वेळेला बाहेर आली त्यावेळेला ओबीसी समाज जो आहे तो आक्रमक झालेला आहे आणि त्यानंतर आता त्या पद्धतीचा मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला होता आणि आज त्या मोर्चाला सुरुवात देखील झाली होती. आणि आपण बघतोय की मोर्चेकऱ्यांना अडवण्यात आलं होतं, रस्त्यावर त्यांनी ठिय्या देखील सुरू केला होता. मात्र सध्याच्या घडीला मोर्चेकऱ्यांना जे आहे ते पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. अनुपमा,
ठीक, धन्यवाद किरण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. किरण ताजणे आमचे प्रतिनिधी पुण्यातून आपल्या बरोबर होते. आता सध्या या मोर्चेकऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आज सकाळपासूनच पुण्यामधलं वातावरण या मोर्चाने चांगलंच तापलं. तर या ओबीसी मोर्चातून आढावा घेतला आणि समीर भुजबळ यांच्याबरोबर तसंच रुपाली चाकणकर यांच्याबरोबर बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी. पाहूया.
ओबीसी आंदोलनाला सुरुवात झाली होती, मात्र शनिवार वाड्याच्या अगदी काही अंतरावर पुढे आल्यानंतर पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना रोखलेला आहे. ओबीसींचा मोर्चा हा आता सध्याच्या घडीला शनिवार वाड्याच्या एका कोपऱ्याला येऊन ठेपलेला आहे. पोलिसांसोबत समीर भुजबळ असतील, रुपाली चाकणकर असतील यांचा संवाद सुरू आहे. मोर्चेकरी जे आहे ते आंदोलनावर ठाम आहे, मोर्चा काढण्यासाठी ठाम आहे, मात्र पोलिसांकडनं परवानगी नाहीये आणि पोलीस जो आहे तो पुढे हा मोर्चा जाऊ द्यायला तयार नाहीये. आंदोलनकर्त्यांचं नेमकं काय आहे ते म्हणणं जाणून घेऊया. सध्या मोर्चा अडवला आहे, काय नेमकं चर्चा सुरू आहे,
पोलिसांचं आडमुठेपणाचं धोरण आहे. Maharashtra मध्ये सर्व समाजाच्या सर्व संघटनाच्या मोर्चे निघतायत, त्यांना परमिशन दिली जाते आणि जाणून बुजून पोलीस प्रशासनाने कोविडचं नाव सांगून आम्हाला या ठिकाणी अडवलेलं आहे आणि आम्हाला मोर्चा काढू नका अशा पद्धतीने सांगतायत. पण समस्त ओबीसी समाज आज त्याच्या मागण्यांवरती ठाम आहे. मोर्चा कलेक्टर कचेरीवरती जाणारच.
पोलीस नेमकं काय सांगतात?
पोलीस कोविडचं कारण देत आहेत, पण Maharashtra त संपूर्ण Maharashtra मध्ये मोर्चे निघाले तेव्हा कोविडचं कारण नव्हतं. फक्त आज या ठिकाणी भुजबळ परिवारातील समस्त ओबीसी समाजाचं नेतं आणि आदरणीय समीर भाऊ रस्त्यावरती उतरले आणि यांना कोविड आठवला. हे सर्व जातीवादी राजकारण आहे, मनुवादी राजकारण आहे, याचा मी निषेध करतो.
एकंदरीतच आपण बघतोय मोर्चेकऱ्यांकडनं निषेध व्यक्त केला जातोय. रुपाली चाकणकर आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. रुपाली ताई, काय नेमका मोर्चा अडवलेला आहे, पोलिसांकडनं काय सांगण्यात येतंय, आपण मोर्चा काढणार का?
हे आम्ही जिथं आहे हा आंदोलनाचा आवाज दडपता येणार नाहीये. ओबीसी समाजाच्या काही न्याय मागण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन काढलेलं आहे. तर साधी सरळ मागणी, आम्हाला कलेक्टर ऑफिस पर्यंत जाऊन निवेदन देऊ देत, आमच्या आंदोलनातल्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचू देत, त्याच्या पलीकडे काही भूमिका नाही. पोलिसांचं म्हणणं आहे या मध्ये आपण इथूनच त्यांना निवेदन द्यावं, पण हा मोर्चाचा आग्रह आहे आणि तशा पद्धतीचं निवेदन आम्हाला कलेक्टर ऑफिसला पोहोचवायचं आहे.
आपल्यासोबत समीर भुजबळ देखील आहे. समीर भाऊ, आंदोलनावर आपण मोर्चावर ठाम आहात, पोलीस नेमकं काय सांगताय आणि आता आपण येत्या काही वेळातच या मोर्चाला सुरुवात करणार की आता हा मोर्चा इथं थांबवला जाणार?
एक आम्ही 6 महिन्याचं रेशन पाणी मागून घ्यायचं दिल्लीच्या शेतकऱ्यांसारखं.
असं आहे की शांततेत निघालेला मोर्चा होता आणि एकदा निघाल्याच्या नंतर सोशल डिस्टन्सिंगचं पालनसुद्धा आम्ही करण्यास तयार होतो, परंतु मोर्चाच काढायचा नाही, करोना आहे. अख्ख्या Maharashtra मध्ये काल पण सुद्धा अकोला असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, वेगवेगळ्या ठिकाणी निघालेले आहेत मोर्चे आणि सगळे शांततेत निघाले, कुठेही काही त्रास झालेला नाही आहे. आम्हाला आमच्या मागण्या ज्या आहेत सरकारपर्यंत पोहोचायच्या आहेत, ते आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही आमची सुद्धा इच्छा आहे, परंतु आम्हाला जो काय अन्याय आमच्यावर होतोय तो अन्याय होऊ नये यासाठी आम्ही काढलेला मोर्चा आहे. त्याच्यानंतर अनेक ज्या मागण्या आहेत ओबीसी समाजाच्या त्या सुद्धा मागण्या मान्य करावा ह्या मागचा हेतू आहे. परंतु आता यांनी जे आम्हाला इथे थांबवून ठेवलेलं आहे किंवा पुढे जायचंच नाही, करोना आहे, हे बरोबर नाही आहे.
एकंदरीतच आपण बघतो.
तर या मोर्चामध्ये थेट आता रुपाली चाकणकर संबोधित करतात, पाहूया.
त्याच्या समाजाचं जे भवितव्य आहे ती तरुणाई ही शिक्षणाची मागणी करते. महाज्योती मंडळ आपल्याकडे 8 ऑगस्ट 2019 रोजी स्थापन झालं. एक वर्षाचा कालावधी लोटला. या महाज्योती संस्थेमध्ये कोणतीही आर्थिक तरतूद करण्यात आलेली नाहीये. ओबीसी असेल, व्हीजेएनटी असेल, यामधल्या विद्यार्थ्यांना एमपीएससी असेल, युपीएससी असेल, उच्च शिक्षणासाठी जी आर्थिक तरतूद केली जाते ती कोणतीच तरतूद या माध्यमातून मिळाली नाही. त्याच्यामुळे समाज म्हणून ही मागणी मांडत असताना या महाज्योती संस्थेमध्ये आर्थिक निधी उपलब्ध व्हावा आणि या समाजाच्या बांधवांना उच्च शिक्षण घेण्यासाठी सवलती मिळाव्या, ही मागणी आपण या निमित्तानं करत आहोत. सातत्याने एक गैरसमज पसरवला जातोय की ओबीसी समाज हा मराठा समाजाच्या विरोधात आहे. मला त्यांना प्रामाणिकपणे मराठा आहे आणि आम्हाला त्यांच्याबद्दल
तर समता परिषदेचा हा मोर्चा आज पुण्यामध्ये निघालेला आहे आणि रुपाली चाकणकर या मोर्चाला संबोधित करतात. ओबीसी समाजावर ज्या काही त्यांच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या तर पूर्ण व्हाव्यात, मात्र ओबीसी समाजावर अन्याय देखील होऊ नये, मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी निश्चितच आमची देखील भूमिका आहे. मात्र त्यामुळे ओबीसी आरक्षणावर कुठलीही गदा येता कामा नये अशा आशयानं त्या बोलत होत्या. पुन्हा एकदा जाऊया या मोर्चामध्ये, त्या काय संबोधित करतात ऐकूया.
समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल केलेल्या आहेत. या याचिकांना विरोध म्हणून आम्ही आज रस्त्यावरती होतो. समाजामध्ये फूट पडणार नाही, हा पुरोगामी विचाराचा Maharashtra एकसंध Maharashtra राहील याची जबाबदारी आपण सर्वजण घेतच आहोत आणि इथून पुढे हा एकसंध Maharashtra राहणारच आहे. यामध्ये माझी आपणा सर्वांना विनंती आहे, या आंदोलनाच्या माध्यमातून आपण सर्वजण आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवत असताना हे आंदोलन दडपण्यात आलेलं आहे.
अरे तू कुठे आहे आता? तिथे बाई आली होती समोर,
तरी सुद्धा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
कामवाली बाई आली होती समोर.
या ठिकाणी कलेक्टरांचे प्रतिनिधी कोणी असतील तर त्यांनी उपस्थित राहून निवेदन स्वीकारावं आणि याची जबाबदारी पोलीस अधिकाऱ्यांनी घ्यावी.
मग त्यांना सांग, तू आता ऑफिसला आहे का? बर ठीक आहे, वेळ लागेल. हा.
समाजामध्ये दुही माजता कामा नये, Maharashtra हा अखंड राहायला पाहिजे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून किंवा ओबीसी आरक्षणावर कुठल्याही प्रकारची गदा येता कामा नये अशा प्रकारचं भाष्य आता रुपाली चाकणकर यांनी या मोर्चेकऱ्यांशी बोलताना केलं.
Zee 24 taas.